भारत, भारताची संस्कृती, भाषा, खाद्यशैली, निसर्ग, निसर्गातली विविधता यांच्या इतकीच प्रसिद्ध आहे इथली शेती आणि इथला शेतकरी. घड्याळाच्या काट्यावर धावणारा माणूस शेवटी अन्नाजवळच येऊन थांबतो. मग रात्री पोटभर जेवण झाल्यावर ज्याच्यामुळे आपल्या ताटात रोज अन्न पडतं त्या शेतकऱ्याचे मनोमन आभार मानत पलंगावर पडल्यावर कधीतरी त्याला आजीने लहानपणी सांगितलेल्या गोष्टी आठवतात. गोष्टीतला शेतकरी नेहमी अडचणीतच असायचा. आता अडचणी बदलल्यात, वाढल्यात, पण शेतकऱ्याचा उत्साह, त्याची हिंमत कमी नाही झाली. आणि म्हणून आम्ही ठरवलंय त्याच्या हिमतीची साथ करायची आणि त्याच्यासोबत साऱ्या अडचणींवर मात करायची. विश्वासाची साथ करू, संपन्नतेची वाट धरू. शेतीचा साथी शेतकऱ्यांसाठी एनवेड ॲग्रो ग्रुप.